शहरातील बहुचर्चित अतिक्रमण मोहीम दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणात सुरुवात. अवैध कत्तलखान्यासह बैलबाजार रोड येथील अतिक्रमण उद्ध्वस्त. कोपरगाव नगरपालिका प्रशासनाने शहरातील अतिक्रमण काढण्याला घेतला वेग. याबाबत नगरपरिषदेने दिला होता नागरिकांना एक आठवडा, त्यानंतर पाडला अतिक्रमणावर हातोडा. शहरात बहुचर्चित असलेला छोट्या छोट्या व हातगाडीधारकांचा व व्यापाऱ्यांचा तसेच रस्त्यावर केलेले अतिक्रमण हा चर्चेचा विषय होता. आज दिनांक 22 फेब्रुवारी शनिवार रोजी कोपरगाव शहरात अतिक्रमण मोहीम तीव्र केल्याने कोपरगाव शहरातील धारणगाव रोड, बैल बाजार रोड या परिसरातील अवैध कत्तलखाने, टाकळी नाका व <clears throat> बाबा जिमसह या ठिकाणी अतिक्रमण मोहीम राबवण्यास आली व सदरील अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले. मोठ्या पोलीस फौज फाट्यासह प्रांताधिकारी, पोलीस उपअधीक्षक, शिर्डी तहसीलदार, कोपरगाव शहर व तालुका पोलीस स्टेशन मुख्याधिकारी तथा प्रशासक, कोपरगाव नगरपालिका अतिक्रमण पथक, बांधकाम विभाग यांनीही संयुक्तरित्या मोहीम उघडल्यामुळे शहरातील छोटे छोटे व्यापारी, दुकानदार, हातगाडीधारक यांचे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले आहे. याबाबत काही नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केल्या आहे. प्रशासनाने विस्थापित केलेल्या टपरीधारकांचे पुनर्वसन योग्य त्या ठिकाणी करावे. या सर्व प्रकारामुळे शहरातील छोटे व्यापारी हवालदिल झाले असून त्यांचे पुनर्वसन योग्य त्या ठिकाणी प्रशासनाने करावे अशी आग्रही मागणी अतिक्रमणधारक करत आहे. या सर्व प्रकारामुळे शहरात भयान शांतता पसरली असून कोपरगाव शहरात यह सन्नाटा क्यू है भाई अशी म्हणण्याची वेळ एकमेकावर आली आहे. एकंदरीत कोपरगाव शहरातील अतिक्रमण जमीनदोस्त केल्याने शहरातील मुख्य रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे असे एकंदरीत दिसत आहे. यावर शासनाने योग्य तो निर्णय घेऊन व्यापारी संकुल उभारून अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन करावे व शहराला पुन्हा वैभव प्राप्त करण्यासाठी व बाजारपेठ फुलण्यासाठी शासनाने निश्चित प्रयत्न करावे.
कोपरगावचं अतिक्रमण काढल्यावर टाकळी नाका निवारा कॉर्नर अतिक्रमण काढलं असं का जे नव्हतं काढायचं ते काढलं. आम्हाला म्हणजे पट्ट्या हे सुद्धा दिलं नाही त्यांनी, टेपसुद्धा टाकला नाही आणि फुल्या पण दिल्या नाही. मी आढाव लक्ष्मीबाई माधवराव आढाव बोलते. आमची खाजगी जागा होती तरी त्यांनी माझे गाळे सगळे काढून टाकले. असं नाही ना, बाकीचं अख्खं ठेवलं तसंच. सरकारी जी सरकारी नियमाची जागा आहे ते त्याच्यामध्ये सगळं अतिक्रमण तसंच आहे आणि माझ्याकडंच एवढा दबाव आणला त्यांनी का अख्खं अतिक्रमण काढून टाकलं. माझी भरपाई पाहिजे मला. माझी 20 लाखाची नुकसान झालेली आहे आता. हां, सगळं काय असेल ते तेवढी भरपाई केली पाहिजे आणि माझीवाली. काही नसताना आज माझ्या मुलांना जेवणं नाही, खावणं नाही, काय नाही, काय नाही, असं नाही चालत. हां, JCB आणले, काही आम्हाला काहीच दिलं नाही त्यांनी.
सांगायला पाहिजे नव्हतं आम्हाला, 2 दिवसाची मुदत द्यायला पाहिजे नव्हतं. मी फक्त काय म्हणायचे साहेब लोकांना का मला 2 तासाची मुदत द्या फक्त. त्यांनी 2 तास नाही, 5 मिनटंसुद्धा मुदत दिली नाही. मी सगळ्याच्या पाय पडत होते, काही असं करू नका, तसं करू नका. त्यांनी डायरेक्ट JCB लावले आणि डायरेक्ट अतिक्रमण चालू केलं आहे काढायला. आज माझी किती नुकसान झाली आहे. हां, हे गरिबांचं सुद्धा बघा ना. हां, संडास बाथरूम काढायची काही गरज नव्हती ना. हां, असं नाही करायचं ना. तुम्ही लेवल घ्या ना, सरसगट घ्या ना. तुम्ही टेप लावून सारखं टाकायचं होतं ना, दोन्ही बाजून सारखं घ्या ना. हां, सगळं मोगम घेतलं ना सगळं. हां.